आज मी तुमच्यासाठी जी कुरडईची रेसिपी घेऊन आलेली आहे, तर ही खरं तर रेसिपी आहे माझ्या आजीची, जी मी माझ्या आईकडून शिकले. आणि आजपर्यंत आपण गव्हाची कुरडई, रव्याची कुरडई, अनेक प्रकारची कुरडई बघितली असेल, पण उपवासाची कुरडई म्हटलं तर थोडंसं वेगळं वाटतं ना. पण ही कुरडई बनवत असताना भिजत घालायचं अजिबात टेन्शन नाहीये, झटकीपट करून तयार होते आणि दुप्पट तिप्पट अशी फुलली जाते. एकदा बनवली ना तर 2 ते 3 वर्ष आरामात टिकते, अजिबात खराब होत नाही. आणि यामध्ये ना पापड खार जरा सुद्धा घातलेला नाहीये. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना उपवासाची कधी न बघितलेली झटकीपट होणारी कुरडई आणलेली आहे. आणि ही कुरडई आहे ना अगदी खुसखुशीत होती. विशेष म्हणजे जास्त साहित्य लागत नाही आणि जास्त वेळ सुद्धा लागत नाही, अगदी झटकीपट होणारी रेसिपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करते, पण त्या अगोदर तुम्ही मला सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ना तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका बरं का. तर बघा, तुम्हाला आहे ना तळलेली कुरडई आणि कच्ची कुरडई दाखवते. तर दुप्पट तिप्पट अशी फुललेली की नाही आणि अगदी खुसखुशीत अशी होती. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी ना साहित्य सुद्धा जास्त लागत नाही बरं का. फक्त 2 बटाटे कच्चे घेतलेले आहेत आणि या 2 बटाट्यापासून आहे ना चांगली 1 ते 1.5 किलो कुरडई आरामात होती. आणि हे बटाट्याची जी साल आहेत ना ती फक्त आपल्याला काढून घ्यायची आहे. तुम्ही बटाटा शिजवून सुद्धा घेऊ शकता, पण या अगोदर जर अशी केलं नसेल ना तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बटाटेची साल काढल्यानंतर पाण्यामध्ये ठेवायचा, जेणेकरून बटाटा आपला लालसर पडणार नाही. आणि जरी लालसर पडला ना तरी काही हरकत नाही, त्याचा काही चव टेस्ट अजिबात बिघडत नाही. आता याचे ना छोट्या छोट्या फोडी करून घेणार आहे. तर तुम्ही डायरेक्ट बटाटे ना खिसून सुद्धा वापरू शकता, पण असा बारीक वाटून घेतला ना तर बटाटा शाबूच्या तांदळामध्ये चांगला मिक्स होतो आणि कुरडई आहे ना अगदी मस्त दुप्पट तिप्पट अशी फुलली जाते. इथं एक कढई ठेवलेली आहे मी आणि या कढईमध्ये घालायचे 1 वाटी शाबूचं तांदूळ. आणि हे शाबूचं तांदूळ भिजत घातलेले नाहीये आणि पुसून सुद्धा घेतलेले नाहीये. आता मी पुसून का नाही घेतलं किंवा ओल्या कपड्याने सुद्धा पुसून घेऊ शकता, पण मी का पुसून घेतले नाहीये याचं कारण तुम्हाला पुढे सांगणारच आहे मी, त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आता अगदी मंद आचेवर हे शाबूचं तांदूळ हलकं फुलेपर्यंत भाजून घ्यायचंय आणि भाजल्यानंतर मग कोरड्या टॉवेलवर काढून हे ना छान असं पुसून घ्यायचंय, जेणेकरून या शाबूच्या तांदळाला पावडर असेल ना ती पावडर सुद्धा अगदी पटकन अशी निघली जाते आणि शाबूचं तांदूळ अगदी पटकन थंड सुद्धा होतं. आता इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून हे शाबूचं तांदूळ बारीकसर दळून घ्यायचे. गिरणीतून सुद्धा दळून घेऊ शकता किंवा जे घरघंटी चक्की जी असते त्यातून सुद्धा दळून घेऊ शकता. पण भाजून घेतल्यामुळे काय होतं ना, अगदी याचं आहे ना एकसारखं पीठ होतं, कणी कुठंही राहत नाही. आता हे बघा, सगळं शाबूचं तांदूळ मी वाटून घेतलेले मिक्सरमधून. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये चिरून ठेवलेला कच्चा बटाटा तो घालायचा आहे आणि पाणी न घालता बारीकसर वाटून घ्यायचा आहे. तर इथे एक मी गाळण ठेवलेली आहे, त्या गाळणीवर आहे ना बटाटा चांगला गाळून घ्यायचा आहे. यामध्ये जर बटाट्याचे थोडेसे तुकडे जरी राहिले असतील ना ते वरती निघतील आणि बटाट्याची प्युरी रस चांगला निघेल. तर बघा, सगळा बटाटा इथं आहे ना मी गाळून घेतलेला आहे गाळणीने आणि एका बाउलमध्ये त्याचा रस काढून घेतलेला आहे. आता एका साईडला कढई ठेवली गरम करायला, त्यामध्ये ना आपल्याला 2 ते 2.5 कप पाणी घालून घ्यायचंय. तर बघा, एक वाटी शाबूचं तांदूळ होतं आणि 2 बटाटे होते, तर त्याच्यासाठी ना अगदी परफेक्ट हे पाण्याचं प्रमाण होतं. अजिबात पीठ पातळ होत नाही आणि अगदीच घट्टसर होत नाही. जास्त घट्टसर जर झालं ना तर कुरडई दाबायला किंवा कुरडई पाडताना थोडासा त्रास होतो, म्हणून आहे ना परफेक्ट पाण्याची कन्सिस्टन्सी पाहिजे. आता पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घातलंय आणि इथं पापड खार किंवा खायचा सोडा अजिबात घातलेला नाहीये. आता जो बटाट्याचा रस काढून घेतला होता त्यामध्ये शाबूच्या तांदळाचं पीठ घालायचंय आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय, एका साईडला ठेवून देते. तोपर्यंत काय होईल, शाबूचा तांदूळ आणि बटाट्याचा रस एकसंध होईल आणि शाबूचं तांदूळ बटाट्याच्या रसामध्ये चांगलं भिजलं जाईल. एका साईडला बघा, कढईमध्ये जे पाणी ठेवलं होतं त्याला चांगली उकळी आलेली आहे आणि या उकळीमध्ये शाबूचं तांदळाचं जे पीठ केलं होतं ते घालून घ्यायचंय आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. हे जे मिश्रण आहे, हे जे पीठ आहे ते व्यवस्थित असं शिजलं पाहिजे. जरी आहे ना पीठ व्यवस्थित शिजलं नाही तरी काय होतं, जे आपण उपवासाची कुरडई बनवतो त्याचे तुकडे पडतात किंवा त्याचा चुरा होतो. ते टाळण्यासाठी आहे ना पीठ 7 ते 8 मिनिटं चांगलं शिजवून घेतलं आणि बघू शकताय कढई आहे ना पीठ सोडायला लागली आहे आता बघा. आणि पिठाचा आहे ना रंग अजिबात चेंज झालेला नाहीये, अगदी पांढरं शुभ्र हे पीठ तयार झालेलं आहे. आणि हे ज्या कुरडया बनवणार आहे ना मी, तर थोड्याशा रंगीबिरंगी बनवणार आहे, कारण उपवासाचं म्हटलं की थोडंसं रंगीबेरंगी खायला सुद्धा आणि बघायला सुद्धा छान वाटतं. तर एका बाउलमध्ये यातलं थोडंसं पीठ काढून घेते मी आणि गॅस बंद केलाय, गॅस चालू ठेवलेला नाहीये. त्याच बाउलमध्ये थोडासा फूड कलर, तुमच्या आवडीचा कुठलाही कलर घालू शकता. तर इथं मी 3 कलरमध्ये बनवणार आहे, म्हणून आहे ना 3-3 वेळा या पिठातनं थोडं थोडं पीठ काढून याच्या कुरडया बनवून घेणार आहे. आणि थोडंसंच घालायचंय. तर फूड कलर घालत असताना आहे ना पाणी जराही घालायचं नाही, नाहीतर काय होतं ज्यावेळेस आपण कुरडई तळतो तर ती तेलामध्ये टाकल्यानंतर आहे ना अगदी तडतड होती, तडतड वाजते आणि तेल अंगावर उडण्याची शक्यता असते. म्हणून गरम पिठामध्येच फूड कलर घालून घेतला आणि चांगलं मिक्स करून इथं कुरडईचा साचा घेतला आहे मी आणि या साच्यामध्ये सगळं पीठ घातलं. आता ही कुरडई आहे ना मी घरामध्येच बनवणार आहे फॅन खाली. तर एक दिवस मी फॅन खाली वाळवून घेणार आहे आणि मग दुसऱ्या दिवशी कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. त्यामुळे ना जी कुरडई आपण बनवतो किंवा जे उन्हाळी काम बनवतो ना ते जरासुद्धा खराब होत नाही, कारण उन्हाळी काम म्हटलं ना तर त्याला उन्हाळ्यातलं ऊन हे लागलंच पाहिजे. त्यामुळे ना तो पदार्थ अगदी वर्षभर टिकतो. जर तुमच्याकडं उन्हाची सोय जर नसेल तर तुम्ही घरामध्ये फॅन खाली सुद्धा 2 ते 3 दिवस वाळवू शकता आणि अगदी कोवळ्या उन्हामध्ये सुद्धा ठेवू शकता. आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. आणि यांना बघू शकताय मस्त अशा पसरून या कुरडया घालून घ्यायच्यात. तर ही कुरडई ना मी चांगली वाळवून घेतली आणि बघू शकताय मस्त कुरडई करून तयार झालेली आहे. तेलामध्ये ना दुप्पट तिप्पट अशी फुगली जाते. तर तुम्ही जर आहे ना उपवासाची कुरडई या अगोदर जरी कधी ट्राय केली नसेल ना तर खरंच एकदा ट्राय करून बघा, अगदी झटकीपट होणारी रेसिपी आहे. आणि हो, इथंपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल आहे ना मनापासून धन्यवाद आणि असाच तुमचा सपोर्ट देत चला. आणि हो, आपले 10K subscriber पूर्ण झालेले आहेत, मनाला खूप आनंद वाटतोय, खूप खुश झाली आहे मी, कारण 10K subscriber पूर्ण झाल्याबद्दल आणि तुमचा सपोर्ट सुद्धा मिळाला.